काय कसं चाललाय तुमचा Weekend? चला आपण गोठ्यात जाऊ आता. गायींखालचं शेण काढलं आणि ही एक कालवड इतकी हुशार आहे ना, तिच्या वाटेची कुट्टी ती साईडला काढून ठेवते दिवसभर खाण्यासाठी आणि ते जेरीने पकडलं. गोठ्याच्या इथे बरीच मोठी जागा असल्यामुळे आपण तिथेच घरगुती कोंबड्या थोड्या केलेल्या आहेत. अंडी गोळा केली, धान्य खायला टाकलं आणि आता आपण टोटल तीन कोंबड्या खुडूक बसवलेल्या आहेत आणि प्रत्येकी खाली वीस वीस अंडी ठेवलेत. त्यातल्या दोन खुडूक कोंबड्या त्यांची अंडी सोडतच नव्हत्या, त्यामुळे त्यांना तिथेच धान्य खायला ठेवलं. लवकरच आता खूप साऱ्या गावरान कोंबड्या बघायला मिळतील. दुपारी लिंबू सरबत करायचं होतं म्हणून घरी जाता जाता चार पाच लिंब घेऊन गेले. टॉमचं पाणी पिऊन झाल्यानंतर तो सगळं पाणी सांडवून टाकतो, एकदम नखरे करायला लागलाय. आपल्या या म्हैसला जितका आंघोळ घालू तितकं कमी, तिला कायम पाण्यातच बसूशी वाटतं. मग सारखं तिच्या अंगावरती असं आम्ही पाणी ओततो. नंतर पारावरती एकदम चिल टाइम स्पेंड केला आणि आजचा चंद्र आणि तारे बघा किती सुंदर.